नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्र सरकारप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता वाढ कधी लागू होणार? व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2025 पासून वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. सदर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कधी मिळणार असा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून येत आहे. याबाबतची सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे पाहूयात. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून वाढीव 2% लागू करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता डीए हा 55% इतका झालेला आहे. एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत वाढीव डीए फरक अदा होणार. केंद्र सरकारने जारी केलेल्या अधिसूचनानुसार केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे एप्रिल पेड इन मे महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव 2% डीएसह माहे जानेवारी ते मार्च महिन्यातील डीए फरक अदा करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ कधी? केंद्र सरकारने डीए वाढ लागू केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना सदर डीए लाभ विलंबाने लागू होत असतो. दरवर्षी विचार केला असता राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यातील केंद्र सरकारप्रमाणे डीए वाढ ही माहे सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबत फरकासह लागू केली जाते. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% डीएचा लाभ करिता आणखीन 4 महिन्यांची वाट पाहावी लागणार हे निश्चित. सदर डीए वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डीए हा केंद्र सरकारप्रमाणे 55% होईल. धन्यवाद.